नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या YouTube channel Maratha tiger news यावरती. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तूर या पिकाचे चालू बाजारभाव. तर त्या अगोदर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर Maratha tiger news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला रोजच्या ताज्या भावाचे अपडेट घर बसल्या आपल्या मोबाईलवर बघायला मिळतील. चला तर बघूया आज कुठल्या बाजार समितीमध्ये तुरीला मिळतोय चांगला बाजारभाव. तर आज पहिली बाजार समिती आहे दौंडाईचा, आवक पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार नऊशे नव्याण्णव, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे कारंजा. कारंजा बाजार समितीमध्ये तुरीची आवक आहे दोन हजार तीनशे क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर होते नऊ हजार पाचशे पन्नास रुपये आणि जास्तीचा दर दहा हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. रिसोड बाजार समिती, आवक एकतीसशे क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार एकशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये प्रति क्विंटल. मालेगाव वाशिम, आवक दोनशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर दहा हजार पाच रुपये प्रति क्विंटल. हिंगोली तुरीचा वाण गज्जर, आवक सहाशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. मुरुम तुरीचा वाण गज्जर, आवक दोनशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये आणि जास्तीत जास्त दर दहा हजार एकशे पन्नास रुपये. पिंपळगाव पालखेड सोयाबीन तुरीचा वाण हायब्रीड, आवक एक क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सात हजार नऊशे एक रुपये. साक्री तुरीचा वाण हायब्रीड, आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार सहाशे एक रुपये. गेवराई तुरीचा वाण काळी, आवक एक क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार नऊशे, सर्वसाधारण दर आठ हजार नऊशे आणि जास्तीचा दरही आठ हजार नऊशे रुपये. सोलापूर तुरीचा वाण लाल, आवक दोनशे चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे आणि जास्तीचा दर दहा हजार तीनशे दहा रुपये प्रति क्विंटल. अकोला तुरीचा वाण लाल, आवक दोन हजार सहाशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सात हजार दोनशे, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे पंच्याहत्तर आणि जास्तीचा दर दहा हजार पाचशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. धुळे तुरीचा वाण लाल, आवक एकोणावीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे पन्नास आणि जास्तीचा दर नऊ हजार आठशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. जळगाव तुरीचा वाण लाल, आवक तेवीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे पन्नास आणि जास्तीचा दर नऊ हजार आठशे पन्नास रुपये. यवतमाळ तुरीचा वाण लाल, आवक नऊ नऊशे अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार दोनशे, सर्वसाधारण दर नऊ हजार एकशे सत्तावन्न आणि जास्तीत जास्त दर दहा हजार एकशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. मालेगाव तुरीचा वाण लाल, आवक सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पंधरा आणि जास्तीचा दर नऊ हजार सातशे दहा रुपये. चोपडा तुरीचा वाण लाल, आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार शंभर, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे आणि जास्तीचा दर दहा हजार एक रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. चिखली तुरीचा वाण लाल, आवक सहा सहाशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार पाचशे, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे सत्तर आणि जास्तीचा दर दहा हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे तूर या पिकाचे ताजे बाजारभाव. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.